आज रविवार आणि बाहेर मस्त असं वातावरण आहे, तर विचार केला की चला जाऊया अमेरिकेच्या महाबळेश्वरला. हो हो, इकडे पण आपल्या महाबळेश्वर सारखं स्ट्रॉबेरीज मिळतात बरं का. मग काय, बसलो सगळे ट्रॅक्टरमध्ये आणि स्ट्रॉबेरीच्या शेतात जाऊन त्यांनी सोडलं. तिथं पोचल्यानंतर आम्हाला त्यांनी बास्केट दिलं आणि सांगितलं, चला लागा आता कामाला. असलं भारी वाटत होतं strawberry तोडायला. एकदम रसरशीत, ताजी, लालसर strawberry आपल्या हाताने तोडायची म्हणजे एकदम मस्त एक्सपिरियन्स होता. या दोघांनी पण हौसनं खूप सारे strawberry तोडले. strawberry तोडत तोडत खाऊन बघितली तर वाव, असलं भारी लागत होतं strawberry, मस्तच. एकदम आपल्या महाबळेश्वरची आठवण झाली. स्ट्रॉबेरीज तोडून झाल्यावर आम्ही गेलो तिकडच्या फूड ट्रकला. तिथं strawberry फ्लेवरचा डोनट आणि ज्यूस देत होते, तर ते घेतलं आणि मग मस्त झाडाच्या सावलीत खायला बसलो. एवढ्या उन्हात strawberry juice पिऊन फ्रेश वाटलं. सगळी बारकी पोरं खेळताना बघून माझी मुलगी पण हट्ट पकडला. मग काय, तिच्या बरोबरच मी पण बारकी होऊन साबणाच्या पाण्याचं फुगं बनवलं. strawberry म्हटलं की आईस्क्रीम पाहिजेच आणि आपल्या महाबळेश्वरला पण किती छान स्ट्रॉबेरीचे फ्लेवरचे आईस्क्रीम आणि फालुदा मिळतात, विषयच हार्ड आहे. तर मंडळी, मला कमेंट करून सांगा की तुम्ही तोडले का स्ट्रॉबेरीज महाबळेश्वरला आणि खाल्ले का तिकडचं strawberry फ्लेवरचं आईस्क्रीम? आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर करा बरं का. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.